तत्पूर्वी ज्यांचं उचललेलं प्रत्येक पाऊल म्हणजे आपल्या सर्वांना लागलेली असते विकासाची चाहूल. सूर्य हा स्वयंप्रकाशित असतो, त्याला उष्ण प्रकाशाची गरज नसते, म्हणून एकदा जोरदार टाळीने स्वागत करूया आपल्या सगळ्यांचे भाग्यविधाते माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करतात.
आपले सर्वांचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्त राज्यभर जो जनविश्वास सप्ताह साजरा केला गेला, त्याच कार्यक्रमापैकी अनेक कार्यक्रम आपण आपल्याही या भागामध्ये शिरूरमध्ये केले. युवक मेळावा त्या दिवशी काही दुःखद घटना घडल्यामुळं होऊ शकला नाही, परंतु तो नंतर आपण घेणार आहोत. आणि आज त्या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून महिला सक्षमीकरण मेळावा आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्याला आपल्या आमंत्रणावरून राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी आपलं निमंत्रण स्वीकारलं, त्या या ठिकाणी आल्या. मी सुरुवातीलाच आपल्या मतदारसंघाच्या वतीनं आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं मनापासून स्वागत करतो. आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत या ठिकाणी करायचं. त्याचबरोबर कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी खासदार आणि म्हाडाचे पुण्याचे अध्यक्ष माननीय शिवाजीराव आढळराव पाटील, पक्षाचे अध्यक्ष माननीय विष्णू काका, त्याचबरोबर जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष मोनिकाताई हरगुडे, कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, सौ किरण वळसे पाटील, विवेक वळसे पाटील, अरुण गिरे, प्रकाशराव घोलप, महिला युवती काँग्रेसच्या राज्याच्या कार्याध्यक्ष निर्मलाताई नवले, तृप्तीताई सरोदे, अरुण अरुणाताई थोरात, माजी जिल्हा परिषद सदस्य सविताताई बगाटे, तुलसीताई भोर, माजी सभापती उषाताई कानडे, रुपालीताई भोजने, जनाताई उगले, इंदुताई लोकरे, तालुक्याच्या महिला अध्यक्ष सुषमाताई शिंदे, शुभांगीताई पडवळ, माणिकताई गावडे, क्रांतीताई गाडवे, अर्चनाताई कोल्हे, मार्केट कमिटीचे सभापती निलेश स्वामी थोरात, सचिन पानसरे, रवींद्र काजळे, सागर काजळे, शिवाजी राजगुरू, युवक अध्यक्ष वैभव उंडे, तालुक्यातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, रवींद्र करंजखिले घेतलं ना मी, काजळे झालं काय ते काजळे आणि करंजखिले सारखेच एकत्र असतात. सर्व सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सुभाषराव मोरमारे, सर्व आमच्या भगिनी, सर्व पत्रकार बांधव आणि सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आपण या मेळाव्याच्या निमित्तानं एकत्र आलो आहोत. याचा एक मनापासूनचा आनंद आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. आणि अजितदादा हे माझ्याबरोबरच पहिल्यांदा आम्ही एकत्र एकोणीसशे नव्वद साली महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून आलो. त्याच्या आधी जिल्हा बँकेचे संचालक म्हणून आम्ही निवडून आलो. त्यांना काही काळ खासदार म्हणून काम करायची संधी मिळाली. पहिल्यांदा सुधाकरराव नायकांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि नंतर मग एकोणीसशे नव्याण्णव सालापासून सातत्यानं राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून, अर्थमंत्री म्हणून वेगवेगळ्या विभागामध्ये त्यांनी काम केलं. हे करताना बारामती आणि बारामतीच्या बरोबर पुणे जिल्हा आणि त्याच्याबरोबर महाराष्ट्र राज्य या सगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, मग ते शेतीचं क्षेत्र असू दे, शिक्षणाचं क्षेत्र असू दे, सहकाराचं क्षेत्र असू दे, सांगावी तेवढी यादी लहानच आहे, पण एक कर्तबगार नेता म्हणून आज त्यांची ओळख महाराष्ट्राला आणि देशाला आहे. आणि म्हणून त्यांनी अनेक योजना, अनेक उपक्रम, सामाजिक सुधारणांचे निर्णय आणि त्यांचं काम म्हणजे नुसता विकास नव्हे तर जनतेच्या मनामधला विश्वास जिंकण्याचं काम त्यांनी सातत्यानं केलं आणि हा त्यांचा प्रवास सातत्यानं चालू आहे. आपल्याला देखील आपल्या मतदारसंघाला अनेक योजना आणत असताना मंत्रिमंडळामध्ये त्यांचं नेहमीच आपल्याला सहकार्य लाभलेलं आहे आणि ही बाबसुद्धा आपण लक्षामध्ये ठेवली पाहिजे. आज आदितीताई आल्यात, शिवाजीरावांनी सांगितलं मगाशी, घरामध्ये राजकीय वारसा आहे. सुनील तटकरे आपले खासदार आणि राज्याचे प्रदेश अध्यक्ष, यांनी देखील मंत्रिपद, माझ्याबरोबरच ते अर्थमंत्री पण होते, ऊर्जा मंत्री पण होते, पाटबंधारे मंत्री पण होते. अशी त्यांनी देखील अनेक महत्त्वाची खाती किंवा विभाग हे सांभाळलेले आहेत आणि तो वारसा घेऊन आदितीताई या राजकारणामध्ये सक्रिय झाल्या. रायगड जिल्ह्याचं राजकारण आपल्यासारखं सोपं नाही आणि त्या रायगड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मोठा संघर्ष करावा लागतो आणि त्या संघर्षामधून जिल्हा परिषद अध्यक्षापासून तर मंत्रिपदापर्यंत संधी त्यांना मिळाली आणि त्या संधीचं सोनं त्यांनी त्या ठिकाणी करून दाखवलं. त्यांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे, पण त्याच्यासाठीच मी काय आज जास्त बोलणार नाही. पण आधी त्यांनी महाराष्ट्रामध्ये महिलांच्यासाठी एक धोरणांचं युग सुरू केलेलं आहे की ज्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांना सुधारित सुविधा देण्याचं काम त्यांनी केलं. एकल माता ज्या आहेत, म्हणजे ज्यांना पती नाही आहेत, त्यांच्यासाठी आधार योजना सुरू केली. बालक आणि किशोरींच्या आरोग्यासाठी विशेष उपक्रम हातामध्ये घेतलेत. ग्रामीण महिलांना प्रशिक्षण आणि रोजगाराला जोडणाऱ्या योजना सुरू केल्या, ज्याच्यामुळे हजारो महिलांचं आयुष्य बदललेलं आहे. महिलांच्या सुरक्षितता, आरोग्य, शिक्षण, आर्थिक सक्षमीकरणासाठी त्यांनी घेतलेला पुढाकार या राज्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरलेला आहे. खरं पाहिलं तर मी नेहमी सांगत असतो की आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये पन्नास टक्के प्रमाण महिलांचं आहे आणि देश आणि राज्य जर पुढे जायचं असेल तर महिला केवळ युवक किंवा ज्येष्ठ उद्योग यांनी काम करून चालणार नाही, तर ज्या पन्नास टक्के महिला आहेत या पन्नास टक्के महिलांचं योगदान असल्याशिवाय या देशाला बॅकबोन म्हणजे या देशाला कणा हा त्या ठिकाणी मिळणार नाही. आजच्या आमच्या महिला शेतीमध्ये काम करतात, आरोग्य, विज्ञान, संरक्षण, शिक्षण, प्रशिक्षण, प्रशासन, उद्योग या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या महिला त्या ठिकाणी आपली छाप पाडतायत. सुनीता विल्यमसारखी एक भगिनी स्पेसमध्ये सुद्धा जाऊन आज त्याच्यामधून परत त्या ठिकाणी येत आहेत. प्रतिभाताई पाटील असतील राष्ट्रपती, मुर्मूताई असतील राष्ट्रपती, आज देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत या भगिनींनी या देशाला योगदान दिलेलं आहे. पण त्यांचं घरातलं योगदान कधी विचारामध्ये घेतलं जात नाही. आता मीच पाहतो, माझ्यापेक्षा माझी बायको थोडं जास्त काम करते घरात, पण त्यांचं योगदान आपण कधी विचारामध्ये घेत नाही. आणि ते जर आपण आकड्यांमध्ये वाढवायचं ठरलं तर आपल्या देशाचं जी डी पी पंचवीस ते सव्वीस टक्क्याने आणखीन वाढू शकेल, देशाचं उत्पन्न वाढू शकेल आणि त्याच्यामध्ये एक प्रकारची सुबत्ता ही आपल्या देशामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकेल. आणि म्हणूनच महिला केवळ सहभागी नाही तर ती खरी शिल्पकार आहे आणि ती शिल्पकार म्हणून या भगिनींना आपल्याला अधिकाधिक प्रोत्साहन दिलं पाहिजे. शिवाजीरावांनी सांगितलं, नुसतं तेच तेच करून चालणार नाही, नवीन नवीन काहीतरी केलं पाहिजे. तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही, परंतु मी ज्यावेळेला उच्च आणि तंत्र शिक्षण खात्याचा मंत्री होतो त्यावेळेला एक निर्णय घेतला की शिक्षण संपल्यानंतर पन्नास वर्षाचा असो, साठ वर्षाचा असो, सत्तर वर्षाचा असो, कुठलाही स्त्री किंवा पुरुष I T आयला प्रवेश घेऊ शकतो आणि I T आयचं शिक्षण त्या ठिकाणी घेऊन त्या काळामध्ये तुम्हाला त्या संधी मिळाली नसेल ती संधी नव्यानं त्या ठिकाणी मिळते. आपण याच कामासाठी अनुसया म-, महिला उन्नती केंद्र काढलं. त्याच्या माध्यमातून सामान्य कुटुंबातल्या गोरगरीब माणसाचे जे शासन दरबारी अडलेले प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्याच्या कामामध्ये आमच्या अनुसया महिला उन्नती केंद्राच्या ज्या व्हॉलंटियर्स आहेत त्या व्हॉलंटियर्स घरोघर जाऊन त्या ठिकाणी काम करतात. पण परवा ज्याचा उल्लेख केला त्यांनी की आदिवासी भागामधल्या रानभाज्यांचा महोत्सव घोडेगावला आयोजित केला होता, त्याच्यामध्ये अनेक औषधी भाज्या आहेत, त्याच्यामध्ये माणसाच्या शरीराला उपयोगी पडतील अशा भाज्या आहेत आणि हे ज्ञान आदिवासी माणसाला आहे, आदिवासी भागात आहे, पण ते सामान्य माणसाला नाही. जर खऱ्या अर्थाने आदिवासींचं जीवन जर बदलायचं असेल तर या सगळ्या आदिवासी भागामध्ये मिळणाऱ्या औषधी भाज्या किंवा या आदिवासी भागामध्ये मिळणाऱ्या या सगळ्या गोष्टी बचत गटाच्या माध्यमातून एक चळवळ उभी केली पाहिजे. आपण काय करतो, प्रदर्शनं भरवतो, पण तुमचं ते खाण्याचे स्टॉल जास्त असतात आणि बाकीचे मग रेडीमेड, ते काय म्हणतात तुमचं ते पाव आणि ते काय असतं ते पिझ्झा बर्गर नाही, दुसरंच नाव आहे काहीतरी, मला आठवत नाही आता ते, पॅटीस नाही, जाऊ द्या, ठीक आहे, काहीतरी आहे. पण महाराष्ट्रामध्ये काही नावं जर घ्यायची म्हटली तर स्मिता साबळे या महाराष्ट्रातल्या पहिल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या पैकी एक आहे. त्याचबरोबर मेधा पाटकर प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नासाठी रात्रंदिवस लढायचं काम आयुष्यभर त्या ठिकाणी करतायत. डॉक्टर ऋतुजा दिवेकर महिलांच्या आरोग्यासाठी झटणारी जागतिक दर्जाची आहारतज्ञ म्हणून या डॉक्टर काम करतायत. किरण मुदुम मुजुमदार शहा शॉ आंतरराष्ट्रीय स्तरावरील एक यशस्वी महिला उद्योजक म्हणून त्यांचं नाव जगामध्ये आहे. कॅप्टन शिवा चव्हाण सियाचनमध्ये सेवा देणारी पहिली महिला अधिकारी आहे. आणि आता कालच दिव्या देशमुखला आपण विसरू शकत नाही की या एकोणीस वर्षाच्या मुलीनी जागतिक बुद्धिबळ स्पर्धा जिंकून आपल्या देशाच्या शिरपेचामध्ये एक तुरा त्या ठिकाणी धारण केलेला आहे आणि त्या कुटुंबाचं आणि जगाचं आपलं नाव हे जगामध्ये त्या ठिकाणी केलं पाहिजे केलेलं आहे. आता महाराष्ट्र शासनाच्या आदितीताई काही योजना आहेत. लाडकी बहीण योजना महिलांना माहिती नाही चालू राहणार का बंद होणार. तुमच्या भाषणात त्याचा उल्लेख झाला पाहिजे. काही भावांनी मध्येच पैसे लाटले, काय तुम्हाला इन्स्पेक्शन करायची असेल ते करा, पण ही लाडकी योजना महिलांच्यासाठी, लाडकी बहीण योजना ही अतिशय महत्त्वाची आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या मार्फत आपण अनेक योजना राबवतो. तेजस्विनी योजना आपण राबवतो. सावित्रीबाई फुले आर्थिक विकास योजना आपण राबवतो. राजमाता जिजाऊ सुरक्षा योजना आपण राबवतो. महिला समृद्धी कर्ज योजना आपण राबवतो आणि उद्योजिका योजना आपण यासुद्धा त्या ठिकाणी राबवतो. आणि या सर्वांचा हे हेतू एकच आहे की आपलं सरकार सत्तेमध्ये आल्याच्या नंतर या सगळ्या योजनांच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण करायचं. कदाचित याच्यातल्या अनेक योजना आपल्यातल्या काही लोकांना माहिती नसतील. वेगवेगळ्या पक्षाच्या संघटनांनी, वेगळ्या वेगळ्या सामाजिक संघटनांनी या योजनांच्या पर्यंत त्या ठिकाणी लोकांना घेऊन जाणं, त्याचा लाभ त्याला मिळवून देणं, हे काम आपण करायला पाहिजे. आज आम्ही पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये अजितदादा आणि मी काम करतो. आम्ही दहा लाखापर्यंतचं कर्ज महिलांना व्यवसायासाठी देतो आणि त्याचा व्याजाचा दर आहे चार पॉईंट पाच टक्के. आतापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये वाटप याच्यामधून झालेलं आहे आणि आमचा अनुभव आहे, पुरुषांपेक्षा महिला घेतलेलं कर्ज लवकर भरतात आणि पुरुष मंडळींना वाटतंय चला आज नाही तर उद्या, मग त्या संस्थेला सुद्धा विचार करायला लागतंय, एकशे एकची नोटीस काढावी लागते, जप्तीची नोटीस काढावी लागते, या सगळ्या गोष्टी होतात. पण आपल्याला संधी दिली तर आपण सुद्धा त्या संधीचा फायदा घेतला पाहिजे आणि तो पुढे आपण त्याच्यामध्ये गेल्या पाहिजे. आज या आंबेगाव तालुक्यामध्ये एवढे वर्ष मी काम करत असताना नेहमी महिलांना प्राधान्य दिलं. शिक्षणामध्ये सुद्धा मंत्री असताना अनेक निर्णय घेतले, त्यामुळंच आज आपल्या अनेक मुली डॉक्टर, इंजिनियर, पॉलिटेक्निक या अभ्यासाच्या नंतर मोठ्या मोठ्या पदावर जाऊन त्या ठिकाणी बसल्या आणि आज त्याचा लाभ त्यांच्या कुटुंबाला, मग दोन्ही बाजूच्या माहेरचा असेल किंवा सासरचा असेल, या दोन्ही बाजूच्या कुटुंबाला त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून अंगणवाडी सेविका, आशा वर्कर कोविड ज्या वेळेला आला त्यावेळेला या सगळ्या महिलांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता माणसांना वाचवण्याचं काम ज्या वेळेला त्यांनी केलं त्यावेळेला आपल्याला एक सुरक्षित आणि सक्षम संधीपूर्ण वातावरण तयार करायचं आहे. हेच काम भविष्य काळामध्ये आपल्याला मिळून त्या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून मी या निमित्ताने एवढंच सांगतो, आजचा कार्यक्रम हा केवळ कार्यक्रम नाही, तर तो महिलांच्या नव्या युगाची सुरुवात आहे. आणि माझं आपल्या सर्व भगिनींना आव्हान आहे की संकुचित न होता संधी घ्या, पुढे पुढे या, नेतृत्व घ्या आणि आम्ही कायम तुमच्या पाठीशी आहोत. आणि त्याच्यामधून आपल्या गावातल्या वाडीतल्या माय भगिनींना मदत करण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं, एवढंच या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.